नमस्कार मंडळी, welcome back to our channel. Me doctor Pallavi Nimbalkar Pol. मी तुमच्यासाठी दर गुरुवारी घेऊन येत आहे निरोगी राहण्यासाठी आवश्यक असणाऱ्या भरपूर टिप्सचा व्हिडिओ. जर तुम्हाला निरोगी राहण्याची इच्छा असेल तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर मंडळी, आता आपण पाहूयात उन्हाळ्यात निरोगी राहण्यासाठी काय करणे आवश्यक आहे. कारण की आत्ताच आपण पाहत आहोत की खूप उष्णता वाढली आहे वातावरणामध्ये आणि त्याचा भरपूर व्यक्तींना त्रास होत आहे. तर असा हा त्रासदायक उन्हाळा आरामदायक करण्यासाठी काय आवश्यक आहे हे पाहूया. मंडळी, आयुर्वेदात प्रत्येक ऋतूची विशिष्ट अशी ऋतुचर्या सांगितलेली आहे. जर आपण ऋतू बदलला की आपली ऋतुचर्या किंवा आपलं वागणं, आपण जे काही खातो आहे, जे काही बाहेर फिरणं वगैरे आहे, त्यामध्ये थोडा बदल केला तर येणाऱ्या ऋतूचा आपल्याला त्रास होत नाही. आणि म्हणूनच आयुर्वेदाने प्रत्येक ऋतूची विशिष्ट अशी ऋतुचर्या सांगितलेली आहे. आयुर्वेदात असे सांगतात की जे पिंडी ते ब्रह्मांडी, म्हणजेच काय की जो निसर्गात बदल होणार आहे त्याप्रमाणे शरीरातही बदल होत असतात. तर आता बाहेर जे वेळेला निसर्गात खूप प्रमाणात उष्णता वाढलेली आहे तर त्याच प्रकारे शरीरात देखील उष्णता वाढलेली असते. तर ह्या शरीरात वाढलेल्या उष्णतेमुळे बऱ्याच लोकांना वेगवेगळे प्रकारचे त्रास होतात. उन्हामुळे काय काय त्रास होऊ शकतात? चक्कर येणे, मळमळणे, डिहायड्रेशन किंवा अंगातील पाणी कमी होणे, लघवीला जळजळ होणे, डोळ्यांची आग होणे, डोकेदुखी, मळमळ, उलटी ह्यासारखे त्रास बऱ्याच व्यक्तींना होतात. ह्या सगळ्या त्रासांपासून वाचण्यासाठी किंवा या त्रासांपासून बचाव करण्यासाठी आपल्याला काय उपाय करता येईल हे आपल्याला आयुर्वेदात सांगितलेले आहे. पाहूया आपण काय सांगितले आहे आयुर्वेदात. आयुर्वेदामध्ये ग्रीष्म ऋतूची ऋतुचर्या सांगितलेली आहे. त्यामध्ये त्यांनी असे सांगितले आहे की शक्यतो उन्हामध्ये, प्रखर उन्हामध्ये बाहेर फिरू नका. म्हणजेच काय की दुपारी 12 ते 4 या दरम्यान जे काही ऊन असते त्यामध्ये शक्यतो बाहेर फिरू नका. पण ज्या वेळेला अगदीच आवश्यक असेल बाहेर जाणे तर काय काळजी घ्यावी? बाहेर जाताना डोक्यावर स्कार्फ किंवा टोपी असणे आवश्यक आहे. तसेच छत्रीचा वापर करा आणि बाहेर जाताना हलके, पातळ आणि सुती तसेच फिकट रंगाचे कपडे वापरावेत, ज्यामुळे आपल्या शरीराचे संरक्षण होते. तसेच बाहेर जाताना पाण्याची बाटली किंवा एखाद्या सरबताची बाटली घेऊन जायला विसरू नका. आणखी आपण पाहूयात की उन्हाळ्यामध्ये आहार कसा असावा. आयुर्वेदात ग्रीष्म ऋतुचर्या सांगताना असे सांगितले आहे की उन्हाळ्यामध्ये तिखट, खारट, मसाल्याचे व उष्ण गुणधर्माचे पदार्थ खाऊ नयेत असे का सांगितले आहे बरं? कारण की उन्हाळ्यामध्ये खूप प्रमाणात घाम येतो, शरीरातील पाणी कमी होते आणि त्यामुळे काय होतं की तिखट किंवा उष्ण गुणधर्माचे जे पदार्थ आहेत त्यांनी अतिप्रमाणात आणखी घाम येतो आणि अशक्तपणा जाणवतो. तसेच तिखट, जड, तळलेले पदार्थ खाण्यासाठी आपल्या शरीरातला किंवा आपला जठराग्नी चांगला असावा लागतो, पण उन्हाळ्यामध्ये आपला जठराग्नी मंद झालेला असतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कुठले प्रकारचे पदार्थ खावेत? तर उन्हाळ्यामध्ये आयुर्वेदात असे सांगितले आहे की द्रव पदार्थ तसेच आंबट पदार्थ, थंड म्हणजे की जे स्वभावाने थंड आहेत किंवा गुणधर्माने थंड आहेत असे पदार्थ खायला सांगितले आहेत. तसेच मातीच्या भांड्यातील पाणी प्यायला सांगितले आहे. तर आपण ना हे सगळे पदार्थ आयुर्वेदात का खायला सांगितले आहेत हे पाहूया. तर द्रव पदार्थ का खायला सांगितले आहेत? अर्थातच भरपूर प्रमाणात घाम येतो आणि खूप बाहेर उष्णता असल्यामुळे आपल्याला सारखी तहान लागते. शरीरातील भरपूर प्रमाणात घाम आल्यामुळे आपल्या शरीरातील पाणी कमी होते आणि पाणी कमी झाल्यामुळे आपले शरीर पाण्याची मागणी करते आणि त्यामुळे द्रव पदार्थ खाणे आवश्यक आहे. तर नुसतेच द्रव पदार्थ खावेत का? तर नाही, कारण की घामाद्वारे फक्त पाणीच कमी होत नाही तर त्यातनं आपल्या शरीराला आवश्यक असणारे इलेक्ट्रोलाइट्स जे आहेत ते सुद्धा कमी होतात. मग आता हे इलेक्ट्रोलाइट्स मिळवण्यासाठी द्रव पदार्थांमध्येच विविध फळांचे सरबत खाण्यास सांगितलेले आहे, जसे की डाळिंबाचे सरबत, लिंबाचे सरबत, कोकम सरबत, बेलफळाचे सरबत, ह्या प्रकारची विविध प्रकारची सरबतं करून घ्यावी. तसेच आपल्याला उन्हाळ्यामध्ये आवर्जून घ्यावे असे कैरीचे पन्हे सांगितलेले आहे. उन्हाळ्यात आंबट फळे खायला सांगितलेली आहेत. तर आंबट फळे का खायला सांगितलेली आहेत? आयुर्वेदानुसार असं म्हणतात की क्षार आणि अम्ल यांचा जेव्हा संयोग होतो किंवा हे जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला मधुर रसाची निर्मिती होते. मग उन्हाळा म्हणजे उष्णता, हा ॲसिडिक किंवा क्षार आहे आणि त्यावेळेला ज्यावेळेला आपण आंबट रसाची फळे खातो तर त्यामुळे आपल्या शरीरामध्ये मधुर रसाची निर्मिती होते आणि आपल्या शरीराला आल्हाददायक वाटते, म्हणजे की आरामदायक वाटते. म्हणून उन्हाळ्यामध्ये आंबट फळांचे रस व आंबट सरबत खायला सांगितले आहेत. म्हणजेच की ताकसुद्धा आपण उन्हाळ्यामध्ये सांगतो का, तर ते द्रवान्न देखील आहे आणि थोडेसे आंबट थोडेसे तुरट आहे. हे आंबट फळं, विविध रंगाची फळं यातने आपल्याला इलेक्ट्रोलाइट्स देखील मिळतात व आपल्याला पाणी देखील मिळते. तसेच उन्हाळ्यामधील जी फळं सांगितली आहेत, कलिंगड, द्राक्षे हे सुद्धा भरपूर प्रमाणात पाणी असणारी फळं आहेत, ज्यामुळे आपल्या शरीराला पाण्याची आपली जी कमतरता आहे शरीराची ती पण भरून निघते आणि विविध प्रकारचे मिनरल्स, इलेक्ट्रोलाइट्स हे देखील आपल्याला त्यातनं मिळतात. तसेच उन्हाळ्यात आपण भाज्या ज्या करतो त्या देखील अतिशय कोरड्या किंवा सुक्या भाज्या करू नयेत. भाज्या करताना देखील पातळ भाज्या असाव्यात, म्हणजे की त्यातनं सुद्धा आपल्याला द्रव पदार्थ जातात, तसेच आपल्या पचनशक्तीवर जास्त प्रमाणात ताण येत नाही.
आणखी उन्हाळ्यात काय करायला सांगितले आहे? उन्हाळ्यात आणखी ग्रीष्म ऋतुचर्यामध्ये असं सांगितलेलं आहे की सरोवरात किंवा नद्यांमध्ये पोहणे, तसेच अंगाला चंदनाचा लेप करणे आणि जिथे खूप प्रमाणात कारंजे आहेत अशा घरात राहावे. आता आपल्याला काही कारंजे असणारे घर तयार करता येत नाही, पण आपण असे करू शकतो की आपल्या खिडक्या ज्या आहेत त्यांना उन्हाळ्यात पातळ पडदे लावावेत किंवा वाळ्याचे पडदे लावावेत आणि हे पातळ पडदे उन्हाळ्यात थोडेसे ओले जरी केले तरीसुद्धा त्यातनं आपल्याला छान थंड हवा येते. तसेच उन्हाळ्यात आपल्याला माठातील पाणी प्यायला सांगितले आहे, मातीच्या भांड्यातील. मातीच्या भांड्यातील का, तर जे काही इलेक्ट्रोलाइट्स थोडेफार आपल्याला मातीच्या माध्यमातून देखील मिळतात, म्हणून मातीच्या भांड्यात गार झालेले पाणी उन्हाळ्यात प्यायला सांगितलेले आहे. आणखी काय सांगितले आहे? विविध प्रकारचे आंबील करू शकता. नाचणी हा अतिशय थंड आहे गुणधर्माने, तर उन्हाळ्यामध्ये आपण नाचणीचे आंबील पिणे खूप फायद्याचे ठरते. तसेच उन्हाळ्यात शक्यतो दोनदा आंघोळ करावी, म्हणजे की दिवसभर घाम येतो त्यामुळे चिकटपणा होऊन फंगल इन्फेक्शन किंवा त्वचेचे आजार निर्माण होतात आणि हे होऊ नयेत म्हणून उन्हाळ्यात 2 वेळा आंघोळ करावी आणि शक्यतो थंड पाण्याने करण्याचा प्रयत्न करावा. उन्हाळ्यामध्ये रात्रीच्या वेळेला थंड पाण्यात पाय बुडवून ठेवावेत, ज्याने आपल्याला उष्णता कमी होते. तसेच झोपण्यापूर्वी आपल्या तळपायाला तेल किंवा तुपाचा मालिश करावी, ज्यामुळे आपल्या डोळ्यांची जळजळ कमी होते व उष्णता कमी व्हायला मदत होते. तसेच आपल्याला झोपही चांगली लागायला मदत होते. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा व लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.